Chandrapur जिल्ह्यामधल्या Rajura मतदारसंघामधील बोगस मतदार नोंदणीचं प्रकरण Rahul gandhi यांनी केलेल्या आरोपांच्या नंतर पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि याच मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती बोगस मतदार नोंदणीचा प्रयत्न झाल्याचं मान्य करत प्रशासनाच्या वतीनं विधानसभा निवडणुकीच्या आधी तक्रार देण्यात आली होती. दोन हजार चोवीस मध्ये दाखल झालेल्या Fir ची कॉपी ही आता ABP Majhaच्या हाती लागली आहे.
Chandrapur जिल्ह्यातल्या Rajura मतदारसंघात विधानसभेदरम्यान मोठ्या प्रमाणात बोगस मतदार नोंदणी झाल्याचा संशय होता आणि त्यानुसार तत्कालीन तहसीलदारांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. याच तक्रारीच्या अनुसार पोलिसांनी Fir दाखल केला आहे आणि हे Fir ABP माझाच्या हाती लागलेली आहे. या Fir मध्ये एकूण सात क्रमांक असे सापडले आहे ज्यावरून बोगस मतदार नोंदणी झाल्याचा संशय आहे. सध्या हा आकडा सात जरी असला तरी यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या क्रमांकांवर एबीपी माझाने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर यातील काही क्रमांक हे बंद आहे. तर ज्या मोबाईल क्रमांकाशी संपर्क होऊ शकला त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला याबाबत कुठलीही माहिती नाही, आम्ही कोणालाही Otp दिला नाही. त्यामुळे हे प्रकरण एकूणच संशयाच्या भोवऱ्यात आहे की या प्रकरणात कुठेतरी प्रशासन आता या नंबर्सची ट्रेल काढत आहे. हे नंबर कुणी वापरले, हे नंबरवर आलेले Otp कोणाला दिले, हे आता या तपासामध्ये नक्कीच चौकशी होईल आणि त्यानंतरच या प्रकरणाचा जो उलगडा आहे तो कुठे ना कुठे होऊ शकेल. Sarang pande, ABP Majha, Rajura, Chandrapur.